जय श्री महाकाल. Welcome back to another shorts video. आज तुम्हाला जेवणाचा व्हिडिओ नाही, काहीतरी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण की मी माझ्या आजीचं मेकअपचं सामान बघितल्यानंतर थक्क राहिले आणि हा व्हिडिओ शूट करून गेलाच पाहिजे असं मला वाटलं. हा माझ्या आजीचा कुंकवाचा करंडा आहे, जो लाकडाचा आणि खूप जुना आहे. तुम्ही त्याची अवस्था बघू शकता. ही मेणाची डब्बी आहे माझ्या आजीची, ती मेण लावून कुंकू लावते आजही. तो आरसा, कंगवा हे सगळं बेसिकली माझ्या आजीचं मेकअपचं सामान आहे असं म्हणता येईल. सो माझ्या आजीने मला कुंकू लावून दाखवलं आहे, मी पण ट्राय केलं आहे, माझा पण फोटो तुम्हाला दिसेलच. हा आरसा आहे माझ्या आजीचा. माझी आजी आजही नऊवारी साडी घालते, गावठी भाषाच बोलते आणि अशाच प्रकारे कुंकू लावते. सो तुमची आजी अशीच असेल तर मला कमेंट करून सांगा. माझी आजी पुण्यात राहून खूप वर्ष झालेत, लहान एज असतानाच लग्न झालं आणि ती पुण्यात आली आहे. गाव सोडून तिला खूप वर्ष झाले, पण तिने तिची संस्कृती काही सोडलेली नाही. तुमची आजी असंच असेल तर कमेंट करा. भेटू परत नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टील then खाऊ पिऊ खुश रहो. बाय.